मैत्रिणींनो नमस्कार. चित्र पाहून तुम्हाला थोडंसं विचित्रच वाटतंय का? कशाबद्दल असेल याचा विचार केलात ना? हो, हा व्हिडिओ आहे पिरियड्सबद्दल. मैत्रिणींनो, लग्न समारंभ असेल, पार्टीज असतील किंवा हळदी कुंकवाचा समारंभ, अशा वेळी आपले पिरियड्स मुद्दामून आल्यासारखे येतात. मग आपल्याला जर हे वेळेआधीच आणायचे असतील तर मग असे काही उपाय आहेत का, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे उपाय तुम्ही पिरियड्स येण्याच्या अगोदर आठ दिवस ते पंधरा दिवस करायला सुरुवात करा, म्हणजे तुम्ही कार्यक्रमाला रिकामे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशीच नवनवीन आणि इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मैत्रिणींनो, अननस हे फळ ब्रोमेलेनने समृद्ध आहे. यामुळे एन्झाईम, ज्यावर काहींच्या मते एस्ट्रोजेन आणि इतर हार्मोन्सवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला pyreds लवकर आणायचे असतील तर तुम्ही अननस खायला सुरुवात करू शकता. तर येणारा दुसरा पर्याय म्हणजे ओव्याचे पाणी. साधारणतः दीडशे मिली पाण्यात तुम्ही सहा ग्रॅम ओवा घालून उकळा आणि दिवसभरातून तीन वेळा हे पाणी प्या. ओव्यामध्ये अधिक उष्णता असल्याने तुम्हाला मासिक पाळी लवकर यायला मदत मिळते. ओवा चवीला थोडासा तिखट असल्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये गूळ देखील घालू शकता आणि रात्रभर हे भिजत घालून मग दुसऱ्या दिवशी दिवसभर तुम्ही हे पाणी पिला तरीही चालेल. त्यानंतर येणारा सर्वात सोपा आणि सुलभ असा घरगुती उपाय म्हणजे कच्ची पपई. मासिक पाळी लवकर येण्यासाठी उपाय शोधत असाल तर पपई खावी. पपईमध्ये असणारे तत्व युरेटसमध्ये कसाव निर्माण करते, त्यामुळे मासिक पाळी लवकर येण्यास मदत मिळते. तुम्हाला नुसती पपई आवडत नसेल तर पपईचा ज्यूस प्या आणि मासिक पाळीची तारीख माहीत असेल तर त्यानुसार पपई खावी, मात्र याचा अतिरेक देखील करू नका. स्वयंपाकघरात असणारे आले देखील मास मासिक पाळी येण्यासाठी सर्वात परिणामकारक आहे. आलं हे अत्यंत उष्ण प्रकृतीचे असून पाळी येण्यास मदत करते, मात्र याचे दुष्परिणामही आहेत. आल्यामुळे पोटात अधिक गॅस निर्माण होतो आणि पोट दुखते. मासिक पाळीची तारीख उलटून गेली तर तुम्ही ओवा व आल्याचा वापर करून चहा पिऊ शकता. बडीशेपचा सुगंधित चहा तुम्ही प्यायल्यास मासिक पाळी लवकर येऊ शकते. एक ग्लास पाण्यात दोन चमचे बडीशेप रात्रभर ठेवा आणि सकाळी हे बडीशेपचे पाणी प्या. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी तुम्ही हे बडीशेपचे पाणी अथवा हे उकळून चहा पिण्याने मासिक पाळी लवकर येण्यास मदत होते. मेथीचे दाणे देखील शरीराला अधिक उष्णता मिळवून देतात आणि मासिक पाळी लवकर येण्यास मदत करतात. पाण्यामध्ये मेथी दाणे मिक्स करून उकळा आणि हे पाणी तुम्ही प्या. अनेक तज्ज्ञ देखील मेथी दाण्याचे पाणी पिण्याची शिफारस करतात. सकाळी उपाशीपोटी तुम्ही मेथी दाण्याचे पाणी पिल्यास मा मासिक पाळी लवकर येण्यास मदत होते. मैत्रिणींनो, हे झाले सर्व घरगुती उपाय. मात्र याखेरीज जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला मात्र अवश्य घ्या. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.